नमस्कार, Bhagyashris recipe मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत मार्बल केक. बनवायला अतिशय सोपा, कमी साहित्यामध्ये तयार होतो आणि याला ओव्हनची गरजही पडत नाही. त्यासाठी साहित्य फक्त व्यवस्थित अचूक प्रमाणे मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने तुम्ही घेतलं तर तुमचा केकही असाच सुंदर आणि परफेक्ट आणि फुलणारा तयार होणार आहे. खायलाही अतिशय छान, चहाबरोबर छान लागतो हा केक खायला. चला पाहूया तर कसा बनवायचा आहे हा केक. इथे मी एक मोठं भांडं ठेवलेलं आहे गॅसवर प्रीहीट करण्यासाठी. छान कव्हर करून ठेवायचं आहे आणि मीडियम आचेवरती चांगलं दहा पंधरा मिनिट तापवून घ्यायचं आहे. आता इथे मी एक केक टीन घेतलेला आहे, ते व्यवस्थित बटर पेपरने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण बॅटर तयार करून घेऊया. इथे मी घेते अर्धा कप ऑइल. एका मेजरिंग कपच्या साहाय्याने हे अर्धा कप ऑइल आणि अर्धा कप इथे मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट वापरायचं नाही. त्यानंतर एक कप पिठी साखर आणि अर्धा टीस्पून व्हॅनिला एसेन्स इथे घेतलेला आहे. व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूड घातली तरी चालेल. हे सगळं मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटासाठी छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मी हे छान मिक्स करून घेतलंय. दोन मिनिटं ह्याला फेटणे आवश्यक आहे, कारण मग हे ह्यातल्या गाठी गुठळ्या सगळ्या फुटून जातात. आता हे मी इथे घेते मैदा. इथे मी दीड कप मैदा घेतला आहे. तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालू शकतं. आता हे एका स्पॅच्युलाच्या मदतीने मी छान मिक्स करून घेते. अशा पद्धतीने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. हा केक बनवत असताना साहित्य मोजूनच घ्या. जर तुम्ही साहित्य अंदाजे घेतलं तर केक फसेल आणि तो व्यवस्थित होणार नाही. इथे हा एक टीस्पून मी घेत आहे बेकिंग पावडर. एक टीस्पून वेगळं आणि एक टेबल स्पून वेगळं. टीस्पून हा टेबल स्पूनपेक्षा छोटा असतो, त्यामुळे इथे लक्षपूर्वक ऐका मी काय सांगत आहे ते. एक टीस्पून इथे बेकिंग सोडा घेतला आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर कशी घ्यायची ती इथे मी सांगते. अर्धा टीस्पून इथे मी घेत आहे बेकिंग सोडा. हा मी नंतर का टाकला त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. जर मी आधी टाकला असता तर तो डिॲक्टिवेट होतो पटकन, त्यामुळे मी हे आत्ता टाकते.
ह्याच्यावरती सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट होण्यासाठी दोन चमचे भरून मी इथे दूध घातलंय. आता हे छान व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. मिक्स केल्यावर तुम्ही पाहू शकता बॅटर छान फुलून आलंय. आता आपण इथून पुढची प्रोसेस जरा पटपट करायची आहे. यातलं अर्ध बॅटर मी दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करून घेते. त्याचं कारण असं आहे की आपल्याला दुसरं जे बॅटर आहे त्यामध्ये कोको पावडर घालून त्याचं वेगळं बॅटर तयार करायचं आहे. इथे मी one third cup cocoa powder घालून घेतली आहे. आता ही कोको पावडर या बॅटरमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. कोको पावडर घातल्यामुळे हे बॅटर थोडंसं घट्ट होतं. थोडंसं एक दोन चमचे दूध मी यात घालून घेते आणि पुन्हा हे याला व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा पद्धतीने छान हे स्मूथ टेक्स्चरवर मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती स्मूथ वाटतंय आपलं बॅटर. ह्या कन्सिस्टन्सीचं तुम्हाला बॅटर बनवायचं आहे, खूप जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही. इथे मी दोन चमचे घेतलेले आहेत, एक चमचा व्हाईट बॅटरसाठी आणि एक चमचा आपल्या ब्राऊन बॅटरसाठी. इथे एक चमचाभर व्हाईट बॅटर टाकायचं आहे आणि एक चमचा ब्राऊन बॅटर टाकायचं आहे. असं करत करत आपल्याला एक एक चमचा हा आणि एक एक चमचा तो असं करत आपल्याला हे पूर्ण टीन फिलिंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने. म्हणजे आपला केकला छान मार्बल इफेक्ट मिळतो. तुम्ही पाहू शकता इथे आपलं छान केक टीन व्यवस्थित फिल करून झालंय. आता मी सुरीच्या मदतीने ह्याच्यावरती छान डिझाईन करून घेते. तुम्ही कसेही आडवं तिडवं कसंही हे केलं तरीही चालू शकतं. पाहू शकता तुम्ही मी कसं इथे डिझाईन करून घेतलंय. आता हे केक टीन भरकन ह्याच्यामध्ये शिफ्ट करायचंय. आपला सोडा ॲक्टिव्ह असतानाच, सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिव्ह असतानाच त्याला जर हीट मिळाली तर केक छान फुलतो. आणि पटकन हे कव्हर करून एक पंचेचाळीस मिनिटासाठी हे बेक करून घ्यायचंय. पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत. आपण आता हे केक चेक करूया. केक छान फुलला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण चेक करू. सुरी मी इथे मध्यभागी थोडीशी घालून घेते. आपली सुरी एकदम क्लीन आली, याचा अर्थ आपला केक व्यवस्थित बेक झालाय. आता मी हा केक टीन बाहेर काढून याला अर्धा एक तासासाठी थंड करून घेणार आहे. केक छान थंड झालाय. आता आपण याला डिमोल्ड करूया. त्याआधी त्याच्या कडा सुरीच्या मदतीने थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. मी अशा पद्धतीने बटर पेपर का लावला हे तुम्हाला कळत नसेल, कारण असा बटर पेपर जर सगळीकडून लावला गेला तर जो केक आहे तो बाहेरनं जास्त हार्ड होत नाही. त्यामुळे असा बटर पेपर लावला तर तुमचाही केक अगदी सॉफ्ट होईल. आता आपण एका शार्प नाईफने हे छान केकचे पीसेस करून घ्यायचे.
अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही केकला किती छान मार्बल इफेक्ट आलेला आहे. आतून बघा तुम्ही केक किती सुंदर दिसतोय, वाटत नाही की हा केक आपण घरी बनवलेला आहे. अशा प्रकारे हा सगळा केक मी व्यवस्थित त्याच्या स्लाइस कट करून घेते. पाहू शकता माझा केक इथे कट करून तयार आहे. हा केक चहाबरोबर किंवा मधल्या वेळेत मुलांना देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही हा केक घरी नक्की ट्राय करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व साहित्य मेजरिंग कपच्या साहाय्याने मी जे देते त्या पद्धतीने तुम्ही जर मोजून घेतलं तर तुमचा केक अगदी परफेक्ट तयार होईल. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत ब बाय आणि मस्त रहा, खात रहा.